सुप्रभात वाचक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो, दैनिक लोकमत AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकमत AIच्या अद्भुत दुनियेमध्ये तुम्हाला लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्यासाठी कुपनमध्ये अचूक उत्तरे नोंदवायची आहेत. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे, या स्पर्धेत कसा भाग घ्याल याची माहिती, बक्षिसे यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा. विद्यार्थी मित्रांनो, अनेक वाचकांनी विचारले होते की कुपन नसल्यामुळे स्पर्धेत सहभागी होता येत नाही. त्यांच्यासाठी 1 ते 15 म्हणजे पहिली 15 कुपन उत्तरांसह पुन्हा प्रकाशित केली जात आहे. त्यामुळे तुम्ही स्पर्धेत आता भाग घेऊ शकता. प्रवेशिका प्राप्त करून घ्या. आज आपण कुपन क्रमांक 19चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. कुपन क्रमांक 19, प्रश्न: AI विचार न करता वापरल्यास काय होते? आणि कुपन क्रमांक 19चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विचार थांबतो. पर्याय क्रमांक 3 समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे तपासून पाहण्यासाठी या व्हिडिओच्या प्लेलिस्टला भेट द्या. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.